Hingoli त एनएचएम राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी अधिकारी, कर्मचारी, नर्स याचे Hingoli येथील जिल्हा परिषद समोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू. जोपर्यंत आमच्या संपूर्ण मागण्या मान्य केल्या जाणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा ठाम निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे. यामुळे आरोग्य सेवेवर भर पडली आहे. एनएचएम राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी तत्वावर काम करणारे अधिकारी, कर्मचारी, नर्स याचे आपल्या विविध मागणीसाठी मागील 9 दिवसांपासून Hingoli येथील जिल्हा परिषदेसमोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. सर्व कंत्राटी कर्मचारी बेमुदत आंदोलन करत आहेत. यामुळे आरोग्य सेवेवर यांचा परिणाम होत आहे. तर जिल्ह्यातील तसेच ग्रामीण भागातील रुग्णांना या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे आरोग्य सेवा मिळत नाही. काम बंद आंदोलन करणाऱ्या या सर्व एनएचएम राष्ट्रीय आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या काय मागण्या आहेत ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
अभियान अंतर्गत सर्व राष्ट्रीय आरोग्य कर्मचारी, समुदाय आरोग्य अधिकारी आम्ही सर्व मिळून दिनांक 19 पासून हे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. याचा प्रामुख्याने उद्देश असा आहे की 14 मार्च 2024 रोजी शासनाने एक GR काढला, त्यामध्ये 10 वर्ष व त्यावरील सेवा ज्येष्ठता ज्यांची जास्त झालेली आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांचे बिनशर्त समावेशन करण्याबाबत म्हणजे शासनाने GR काढला आहे. त्या अनुषंगाने जी शासनाने तो GR ची अंमलबजावणी केली नाही, म्हणून आम्हाला हे आरोग्य सेवा ही महत्वाची सेवा आहे, आम्हालाही जाण आहे, पण त्यामुळे आम्हाला हे आंदोलन सुरू करावं लागलं आणि आमच्या आंदोलनामध्ये सर्वच राष्ट्रीय आरोग्य कर्मचारी, समुदाय आरोग्य अधिकारी हे समाविष्ट आहेत. आम्हाला म्हणजे आरोग्य सेवा ही म्हणजे ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य जेव्हापासून आम्ही या सेवेमध्ये आलो तेव्हापासून हे आम्ही अंगीकारलं आहे. तर मग असं आता आम्हालाही जाणीव आहे की थोडा आरोग्य सेवेवर याचा निश्चित परिणाम होत आहे. त्यामुळं एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही सकाळी मोर्चा काढला, भव्य मोर्चाचे आयोजन केलं आणि त्यानंतर रक्तदान शिबिराचे आयोजन केलं, जेणेकरून रक्तदान हे जीवनदान हे आपल्या सर्वांना ज्ञातच आहे. रक्तदानामुळे काही गरजू लोकांचे प्राण वाचतील, त्या उद्देशाने आम्ही हे सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आणि आरोग्य सेवेमध्ये आपण जे वाहून घेतलंय त्या सर्वांची जाणीव ठेवून आम्ही हे रक्तदान शिबिराचे आयोजन केलं आणि त्याला सर्व आमच्या अधिकारी व कर्मचारी यांनी रक्तदान करून एक सामाजिक बांधिलकी जपली, उत्स्फूर्तपणा जपला आणि हे रक्तदान शिबिर यशस्वी केले.
आहे. मागील वर्षी आम्ही 37 दिवसाचा जो संप पुकारला होता त्याचा फळ म्हणून आम्हाला 14/3/2024 ला एक GR निघाला. त्या GR नुसार आमचे 2 कॅडर परमनंट झाले, एक सफाई कामगार आणि ड्रायव्हर्स. बाकी 67 कॅडर आहेत, त्यांच्या अद्यापही शासन स्तरावर एकही लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. सिनियरिटी लिस्ट, जे सिनियरिटी लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत त्यांचं समायोजनच्या ऑर्डर शासनानं त्वरित द्याव्या, यासाठी आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाचं स्वरूप खूप मोठं होणार आहे. आजचा खूप मोठा मोर्चा झाला, लॉंग मार्च निघालं आणि शासनाला आमची सद्भावना कळावी यासाठी आम्ही एक रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलं. शासनाला म्हणजे आमची तळमळ समजत नाहीये का? आम्ही भर सणामध्ये रस्त्यावर बसून आमच्या हक्काची मागणी मागतोय, तर समायोजनाची ती का शासन देत नाही? शासन एवढा कानडोळा का करते कंत्राटी कर्मचाऱ्यांबद्दल? मला हे शासनाला विचारायचंय. शासनानं आमच्या 18 मागण्या आहेत, त्या 18 प्रमुख मागण्यामध्ये EPF ची मागणी आहे. त्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना EPF लागू करावा आणि एखादा कर्मचारी आमचा मरण पावला तर त्याला <clears throat> insurance लागू नाहीये, त्या परिवाराचं आमच्या पश्चात काय होणार हा प्रश्न पडतो, त्या इन्शुरन्स लागू करावा. अशा बऱ्याच मुख्य मागण्या आहेत या आंदोलनामध्ये. CHO असो, ANM असो, GNM असो, मेडिकल ऑफिसर्स असो किंवा अतांत्रिक तांत्रिक सगळ्या प्रकारच्या सगळ्या कॅडरचे कर्मचारी ह्या आंदोलनामध्ये तळ ठोकून बसलेले आहेत. आणि जोपर्यंत शासन आमचं समायोजन करणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन कोणत्याही स्वरूपात मागे घेणार नाहीत. शासनाच्या कोणत्याही पत्राला आम्ही भिणार नाहीत. आमची भीती घालवली शासनानं. काय राहिले आमच्याकडे? आमचं वय निघून गेले. आम्ही सर्व्हिसच किती दिवस करणार आहेत? जी 10-15 वर्ष सुद्धा सर्व्हिस नाही करू शकणार असे असे वय आमचे एज बार झालेत लोक. मग शासनाने किती वेळ द्यायचा? सव्वा महिना सुद्धा हो, म्हणजे सव्वा वर्षाच्या वर 1.5 वर्ष होऊन सुद्धा शासनाच्या GR ची का अंमलबजावणी होत नाहीये? त्यासाठी शासनाला एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर आम्हाला समायोजनच्या ऑर्डर द्या आणि आम्ही आरोग्य सेवेवर रुजू होऊ. त्याच्याशिवाय आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही, हेच शासनाला आमचं म्हणणं राहील.
NRHM एकत्रीकरण समितीमार्फत 19 ऑगस्ट 2025 पासून इथे सर्वजण बेमुदत आंदोलनासाठी बसलेले आहोत. आमची सर्वांची एकच मागणी आहे की जो शासनाने GR काढला होता तो GR आज काढून देखील 1.5 वर्ष होत आहे, तरी देखील त्या GR ची अंमलबजावणी अजूनपर्यंत करण्यात आलेली नाही. आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला सगळ्यांना 100% समायोजन करून द्यावं आणि आमच्या या व्यतिरिक्त दुसऱ्याच्या मागण्या जे स्टाफ 10 वर्षाखालील आहेत त्यांना समान काम समान वेतन करून द्यावं, हीच आमची शासनाला कळकळीची विनंती आहे. आणि आज या रोजी आम्ही पावसा पाण्याचे लहान लहान मुलं बाळं घेऊन इथे बसलेले आहोत आणि एक लॉंग आम्ही मोर्चा काढला आज. त्या मोर्चानंतर आम्हाला माहित आहे की आमच्या या आंदोलनामुळे सर्वसामान्य जनतेवर खूप परिणाम होत आहे, त्याची आम्हाला जाणीव आहे. आणि या सामाजिक बांधिलकीनुसार आम्ही आज एक रक्तदान शिबिर इथे आयोजित केलं होतं. आमच्या NRHM कर्मचाऱ्यांनी रक्तदान शिबिर करून एक सामाजिक बांधिलकी कशी जपता येईल याचा विचार केला आहे. आमचे शासनाला एकच विचार आहे की कोविड काळामध्ये पण आम्ही कुटुंबाची पर्वा न करता समाजाला आणि शासनाला एक आरोग्याची सेवा म्हणून दिलेली आहे. तर शासनाने आमचा कुठेतरी विचार करावा की ह्या कर्मचाऱ्यांनी गेली 20-20 वर्ष होत आहेत, काही जण रिटायरमेंटला आलेले आहेत, तरी त्यांचा शासन विचार करत नाही. तर आमची शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी जो GR काढला होता ते त्या GRचा त्यांनी अंमलबजावणी लवकरात लवकर करावी.